मराठी भाषेवर, मराठी साहित्यावर अतोनात प्रेम करणाऱ्या सर्वांचं सफर पुस्तकांची या मराठी यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आज आपण श्री गणेशा या शंकर पाटील लिखित कथासंग्रहातील हरिभाऊंच्या पात्राबद्दल जाणून घेणार आहोत. शाळा मास्तर म्हणून हरिभाऊंनी आयुष्यातील 25 वर्ष नोकरीत घालवली होती, तरीही त्यांची परिस्थिती बेताचीच होती. घरातील 9-10 माणसांचा संसार मोठ्या मुलाच्या सहाय्यानं चालवता चालवता अक्षरशः ते हवालदिल झाले होते. आयुष्याचा उत्तरार्ध सुखाने पेन्शनवर घालवता येईल हा कयास मनी बांधलेला असताना सरकारनं त्यांना पेन्शनमध्ये काढले. नोकरी वाढवून मिळावी यासाठी प्रयत्न करूनही त्यात यश आलं नाही. शेवटी जास्त प्रयत्न करून रेशनिंगच्या दुकानात ते रुजू झाले, पण परिस्थितीत काडी मात्र फरक पडला नाही. कुटुंबातील इतरांची व आपली होणारी ससेहोलपट सहन न झाल्याने ते एक दिवस घरातून निघून जातात, ते परत न येण्यासाठी. यांसारख्या अनेक कथा या कथासंग्रहात दिल्या आहेत, ज्या वाचनीय आहेत. सफर पुस्तकांची या यूट्यूब चॅनलमार्फत आम्ही अशाच कथा तुमच्यासमोर घेऊन येणार आहोत. तर आता आम्हाला तुमच्या सपोर्टची गरज आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करा. कंटेंट आवडला असेल तर लाईक आणि कमेंट जरूर करा. आणि जर काही पुस्तक तुम्हाला हवं असेल तर डिस्क्रिप्शनमधील पुस्तकाची लिंक चेक करा आणि पुस्तक ऑर्डर करा. वाचा, वाचत रहा, आनंदी रहा. धन्यवाद.